बातमी प्रायोजक फर्निचर शॉपी, ॲक्सिस बँकजवळ, महात्मा नगर, नाशिक. जय श्री रामाच्या घोषणा. अक्षदा मंगल कलश दर्शनासाठी रामी भवन येथे भाविकांनी केली भक्तिभावाने पूजा. शरयू नदीकाठी वसलेले धार्मिक शहर अयोध्या विष्णू अवतार प्रभू श्री रामचंद्रांचे जन्मस्थान, हिंदूंचे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. देश विदेशातील प्रभू श्री राम भक्तांच्या स्वप्नातील अयोध्या येथे राम मंदिराचे भव्य लोकार्पण होणार असल्याने रामभक्तांकडून वैश्विक स्तरावर आनंद साजरा केला जात असून जगभरातील भाविकांमध्ये मोठा उत्साह आहे. देशातील सर्व नागरिकांना लोकार्पण सोहळ्याचे आमंत्रण देण्यासाठी अयोध्या येथून देशभरात अक्षदा मंगल कलश पाठवण्यात आले आहेत. नाशिक शहरासाठी 32 अक्षदा मंगल कलश आले असून याद्वारे 1 जानेवारीपासून घरोघरी जाऊन प्रत्येक परिवाराला आमंत्रण दिले जाणार आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे अयोध्या येथून आलेले पवित्र अक्षदा मंगल कलशांची शहरातील अनेक भागात शोभायात्रा काढण्यात आली. रविवारी सिंधी समाजाच्या तपोवन रोड रामी भवन येथील झुलेलाल मंदिरात अक्षदा मंगल कलश दर्शनासाठी ठेवण्यात आले. प्रभू श्री राम भक्तांनी अक्षदा कलशाचे दर्शन घेतले. यावेळी प्रभू श्री राम भक्तांच्या जय श्री राम घोषणांनी परिसर दुमदुमला. तपोवन रोड येथील रामी भवन येथे नाशिकचे अक्षदा कलश पूजा अभियान प्रमुख सुजित गायधनी, दिनेश शाह यांनी राम भक्तांना अयोध्या येथे होणाऱ्या भव्य लोकार्पण सोहळा आणि स्वयंसेवकांच्या माध्यमातून अक्षदा घरोघरी जाऊन प्रत्येक परिवाराला लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमंत्रण देण्याबाबत मार्गदर्शन केले. आलेल्या पाहुण्यांचे अध्यक्ष प्रकाश आहुजा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. यावेळी नाशिक सिंधी पंचायतीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आहुजा, महाराज सूरज सेतपाल, शंकर जयसिंगानी, भगवान मोटवानी, हेमंत भोजवानी, सतीश पांजवानी, चेतन खुबानी, नारायण ललवाणी, हासानंद करमचंदानी, कन्हैयालाल माखीजा, प्रकाश मनवानी, जॉनी वालेचा, योगेश दंडवानी, गुरुचरण खरेजा, रमेश दंडवानी, ज्योती आहुजा, प्रिया सदवानी, कोमल पंजवानी, अनिशा दांडवानी, ममता तोलानीसह मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
आपल्याला अयोध्येवरनं ज्या काही अक्षदा आलेल्या आहेत, तर त्याची सुरुवात साधारणपणे अयोध्येपासूनच झाली आणि प्रत्येक प्रांताला कलश देण्यात आले आणि त्याचप्रमाणे आपल्या नाशिक शहराला सुद्धा 25 कलश हे देण्यात आले. त्या कलशामध्ये अयोध्येच्या अक्षदा आहे आणि ह्याच अक्षदा आपण संपूर्ण नाशिक शहरामध्ये प्रत्येक घरी आपण ह्या वाटणार आहे. त्यातलाच एक कलश आज आपल्या मंदिरामध्ये पण आलेला आहे आणि आपण ह्याच मंदिरापासून 1 तारखेला अभियानाला आपण सुरुवात करणार आहोत. या कलशाच्या अनेक ठिकाणी शोभायात्रा पण निघालेल्या आहेत आणि बऱ्याच भक्तांनी, श्रीराम भक्तांनी या कलशाचं दर्शन पण घेतलेलं आहे. तर आज सिंधी समाजाचे जे राम भक्त होते त्यांना दर्शन घ्यायचे होते, त्याच्यासाठी आपण हा कलश या सिंधी पंचायत हॉल काठेगल्ली येथे जो आणलेला आहे, तर सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि सगळेजण या अभियानात पण सहभागी होतील अशी मी अपेक्षा करतो. आपण उद्यापासून 1 जानेवारी ते 15 जानेवारी जे अक्षता वाटपाचा आपला जो अभियान आहे, तर मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त घरापर्यंत या अक्षता पोहोचल्या गेल्या पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करावा.
बातमी प्रायोजक फर्निचर शॉपी, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक.